नमस्कार, basicmaths या प्रणालीमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. आपण आज पदावली काय असते आणि BODMAS rule काय असतो ते बघायचं आहे. पदावली म्हणजे काय असते तर इंग्लिश बघा स्पष्टपणे दिलेलं आहे, मॅथमॅटिकल एक्सप्रेशन म्हणजे गुणाकार, भागाकार, बेरीज, वजाबाकी यांची चिन्ह वापरून आपण संख्यांची जी मांडणी करतो त्याला आपण पदावली म्हणतो. म्हणजे किती संख्या असते त्याच्यामध्ये त्या चिन्हांनी जोडलेल्या असतात, ठीक आहे, त्याला आपण पदावली म्हणणार. हौसाची रीत म्हणजे सिंपल भाषेत काय आहे, BODMAS आहे. तुम्ही BODMAS लक्षात ठेवते पण चालणार आहे. याचा अर्थ काय होतो, तर जेव्हा तुम्हाला पदावली दिलेली असते, ठीक आहे, तेव्हा आधी कधी पण ब्रॅकेट सोडवायचा. बी म्हणजे काय आहे, ब्रॅकेट. ब्रॅकेट आपण बघा जेव्हा वजाबाकी शिकलो, ऋण संख्यांची किंवा पूर्णांकयुक्त अपूर्णांकांची आपण वजाबाकी शिकलो तेव्हा आपण ब्रॅकेट देत होतो. आपल्याला माहित आहे की वजाबाकी जर असेल ब्रॅकेटच्या बाहेर तर आतील संख्याचे चिन्ह बदलतात. हे ब्रॅकेट जे आहे ते तीन प्रकारचे असतात, म्हणजे कंस, ब्रॅकेट म्हणजे काय, कंस म्हणतो ना आपण त्याला. हा काय झाला, साधा कंस झाला. तीन प्रकारचे आहेत. हा काय झाला, चौकटी कंस झाला, ठीक आहे. तिसरा आहे तो थोडासा प्रॅक्टिस नाही येईल, हे असं करायचं असतं, ह्याला म्हणतात महिरपी कंस. तर बघा हे तिन्ही कंस ते एकेका क्रमाने, सगळ्यात आधी हा सोडवला जातो, त्यानंतर मोठा कंस हा असतो आणि सगळ्यात मोठा कंस महिरपी कंस झाला. तर हे पण आपण बघायचं. आधी आपण साधी पदावली सोडवूया, त्यानंतर आपण कंस असलेले पदावली सोडवून बघूया. तर आपला रूल काय सांगतोय, तर तुमच्या पदावलीमध्ये जर कंस असेल तर तुम्ही आधी कंस सोडवणं अपेक्षित आहे. दुसरं काय आहे, ओ म्हणजे काय असतं, तर ऑर्डर ऑफ रूट्स म्हणजे घातांक तुम्हाला आता शिकायचे आहेत, ते घातांक असेल एखाद्या संख्येवरती, जसं वर्ग, घन वगैरे, तर आधी ते सोडवायचे आहेत. डी फॉर डिव्हिजन म्हणजे भागाकार. तर पदावलीमध्ये ब्रॅकेट आणि हे झालं की आधी भागाकार सोडवायचा, त्यानंतर मल्टिप्लिकेशन म्हणजे गुणाकार सोडवायचा. ते दोन जेव्हा संपणार, भागाकार गुणाकार ज्या पदावलीतले संपणार, त्यानंतरच तुम्ही बेरीज करायची आणि नंतर सबट्रॅक्शन म्हणजे वजाबाकी करायची. ए फॉर ॲडिशन. कळलं तुम्हाला आपला क्रम काय आहे, आधी कंस सोडवायचा, त्यानंतर जर तुम्हाला घातांक वगैरे असेल तर ते, नंतर आधी गुणाकार भागाकार सोडवून घ्यायचा आणि त्यानंतर बेरीज आणि वजाबाकी सोडवायची. लक्षात राहील. आपण उदाहरण सोडून बघूया. आता हे बघा, आधी मी काय करते, भागाकार सोडवते. काय येणार, 10 भागिले 5, 2 येणार. हे मी असंच लिहिणार, अधिक 17. आता पुन्हा या पदावलीमध्ये गुणाकार आहे आणि एक बेरीज आहे. मी कोणाला प्राधान्य देणार, गुणाकाराला देणार. तो पहिला येतोय म्हणून नाही, तर आपल्या पदावलीचा नियमच असा आहे की बेरजेच्या आधी गुणाकार होणं गरजेचं आहे. तर 40 गुणिले 2 80 आणि अधिक 17 किती आले, 97. ठीक आहे. जर समजा मी पदावलीचे नियम नसते फॉलो केले तर काय झालं असतं, आणि मी आधी बेरीज केली असती, ठीक आहे, तर काय होणार बघा, 17 आणि 5 किती येणार? 22 येणार. आता हे कसं होणार? 10 भागिले 22 झाले. मग बघा ह्याचं तुमचं जे काही उत्तर येईल ते अपूर्णांकामध्ये येणार, दशांश अपूर्णांकामध्ये येणार ना. ते आहे का खरं उत्तर? नाही. तुमचं खरं उत्तर काय आलंय? 97 आलंय. त्यामुळे जर तुम्ही क्रम चुकवला तुमचं उत्तर चुकणार. त्यामुळे पदावलीचे नियम एकदम व्यवस्थित फॉलो करायचे. आणि किती सहज आहे लक्षात ठेवायला बघा, BODMAS, BMAS, आणि डिव्हिजन, मल्टिप्लिकेशन, ॲडिशन, सबट्रॅक्शन. ठीक आहे. आणि बी म्हणजे काय? ब्रॅकेट. कंस असेल तर मात्र आधी कंस सोडवायचा, मग त्या कंसामध्ये बेरीज असू दे, वजाबाकी असू दे, भागाकार किंवा गुणाकार काही असू दे, तुमचा कंस तुम्हाला आधी सोडून मोकळा करायचा आहे आणि पदावलीमधला कंस आधी काढून टाकायचा. मग त्यावेळेस विचार काय करायचा की कंसामध्ये तर आधी वजाबाकी दिली आहे, मग ती मी आधी कशी सोडवू? नाही, तो कंस दिला आहे की नाही, मग आधी कंस सोडवायचा. आता ही पदावली असेल तर आपण काय करणार? आधी हे सोडवणार, वजाबाकी करणार की गुणाकार करणार? गुणाकार करणार, बरोबर. गुणाकार काय येणार यांचा? 5/21. सिंपल असतो ना गुणाकार अपूर्णांकांचा. आता ह्याच्या आपण काय करणार? वजाबाकी करणार. वजाबाकी करताना काय करणार आपण? क्रॉस मल्टिप्लिकेशन करणार आणि नेहमीच्या पद्धतीने आपण वजाबाकी करणार. इथे समजून घ्यायचा मुद्दा काय होता, तुम्हाला आधी गुणाकार करायचा आहे आणि वजाबाकी आधी जरी आली असेल तरी तुम्हाला आधी गुणाकारच करायचा आहे. कारण आपला नियम काय सांगतो, तुमच्या पदावलीमध्ये किती पण मोठी पदावली असू देत, तुमचा गुणाकार भागाकार जिथे पण असतील ते आधी सोडवायचे. तुमची बेरीज आधी आली का, वजाबाकी आधी आले का, हा महत्वाचा मुद्दा नाहीये, तर गुणाकार आणि भागाकार आधी सोडवायचे आहेत. आता आधी ही मांडणी आधी समजून घ्या. इथे बघा साधे कंस दोन आहेत, ठीक आहे. नंतर ह्या दोन साध्या कंसांना सामावून घेणारा एक चौकटी कंस आहे. मग पुन्हा त्या चौकटी कंसाला सामावून घेणारा एक महिरपी कंस आहे. म्हणजे आपण जाताना पण ह्याच स्टेपमध्ये जाणार. आधी आपण हे छोटे कंस सोडून घेणार, त्यानंतर हा चौकटी कंस, नंतर महिरपी कंस आणि त्यानंतर जी संख्या येईल त्या संख्येला आपण 3 ने गुणणार. ही तोपर्यंत 3 आपल्या विचारामध्ये येणारच नाही, कारण आपण आधी कंस सोडवण्याला प्राधान्य देतो. गणितात लिहायचं स्टेपमध्ये 3ला विसरायचं नाही, पण 3ला आपण नंतर सोडवायचं आहे, पण तो असणार आहे, त्याचं अस्तित्व विसरू नका तुम्ही. तर आधी आपण काय करणार, ब्रॅकेट सोडवणार. आता ह्या ब्रॅकेटमध्ये वजाबाकी आहे, लगेच येईल. ह्या ब्रॅकेटमध्ये काय सोडवणार तुम्ही, इथे कुठल्या पण क्रमाने सोडवले चालतं, पण आपला नियम काय आहे, त्याआधी आपण भागाकार सोडवतो ना, भागाकार सोडवू आपण. तोपर्यंत ही पदावली अशी अशी लिहून घ्यायची. 3 असाच लिहिला आपण, 3 तर अजून काही काम नाही, त्यामुळे विचार आपण शांतच ठेवूया. आता हा 40 घेतला, जसं आपण हा महिरपी कंस सोडवत नाही तोपर्यंत ह्या 3ला काहीच काम येणार नाही, तोपर्यंत हा चौकटी कंस सोडवत नाही तोपर्यंत ह्या 40ला पण काहीच काम नसणार आहे. कळतंय तुम्हाला गंमत? आता आपण चौकटी कंस सोडवला नाही तर आपण कंस असंच लिहून घेऊया. आता हे करायचं, 105 वजा 15 किती येणार, 90 येणार. अधिक आता हा कंस सोडवतो ना आपण, 8 भागिले 4 किती येणार, 2 येणार आणि 2 गुणिले 6. बाकी सगळे कंस असेच लिहून घ्यायचे, कारण हे कंस अजून आपण सोडवलेले नाहीत. हे बघा कशी पद्धतशीरपणे लिहिले. आधी हा कंस त्यांनी पूर्ण केला, मग हा चौकटी कंस पूर्ण केला आणि मग नंतर महिरपी कंस पूर्ण केला आहे. एकच साईन लिहून विसरले का ते कंसाला नाही विसरले ना, तुम्ही पण नका विसरू. आता आपण हे पुन्हा 3 आणि 40 असे लिहून घेऊया.
ह्याच्यामध्ये काय येणार? 90 आणि 2 गुणिले 6 किती आले? 12 येणार ना. मग हा कंस गेला, साधा कंस आता गायब झाला, आता फक्त चौकटी कंस इथे उरलेला आहे ह्या पदावलीमध्ये. महिरपी कंस तशाचा तशा लिहायचा. आपण आधी काय करणार सांगा बघू मला. आधी आपण हा चौकटी कंस सोडून घ्यायचा. मग काय येणार? 3 गुणिले हा महिरपी कंस असाच राहणार आणि चौकटी कंस सोडवून 90 अधिक 12 किती येणार? 102 होणार आणि हा कंस आपण असाच ठेवला. आता बघा ह्या दोघांचा गुणाकार करा, काय येणार? 0 मी असाच लिहिला, 4 2 8, पुन्हा 0 आणि 4. सोपं आहे की नाही गुणाकार पण. आता हे झालं, कंस गेला कारण मी कंसामधली पदावली सोडवलेली आहे. आता ह्या दोघांचा गुणाकार करा, 3 गुणिले 0 0, 8 3 24, 0 2 लिहिले हातचे 3 4 12, हे आपलं उत्तर आलं. आता ही पदावली बघा, इथे काय आहेत? खूप सारे कंस आहेत आणि शेवटी एक संख्या दिलेली आहे. ही संख्या शेवटी येणार उपयोगी, कारण आपण आधी कंस सोडून घेणार. आता कंसात बघा, इथे साधा कंस आहे, इथे पण साधा कंस आहे, इथे चौकटी कंस आहे. मग तुम्ही आधी हा साधा कंस सोडवणार, त्याचसोबत तुम्ही हा पण साधा कंस सोडून घेणार. मग हे झाल्यानंतर ह्याचे जे उत्तर येणार ते महिरपी कंसात येणार, त्यामुळे आपण त्याला तसंच ठेवणार आणि आधी हा जो चौकटी कंस आहे तो सोडून घेणार. तो सोडून झाला की ह्याचं उत्तर आणि ह्याचं उत्तर हे महिरपी कंसामध्ये येणार. आपण ते महिरपी कंसातली पदावली सोडवली की तो कंस निघून जाणार आणि मग ह्याचं उत्तर आणि हे वजा 18 एकत्र लिहिणार आणि मग आपलं उत्तर येणार. समजलं ना? सोपं आहे ना? फक्त तुम्हाला हे फॉलो करायचं आहे. आधी ब्रॅकेट सोडवायचं आहे, मग भागाकार, गुणाकार, मग बेरीज आणि मग वजाबाकी. हा क्रम लक्षात ठेवायचा. BODMAS हे इंग्रजीचे अध्याक्षराने तुम्हाला ते सोपंच आहे लक्षात ठेवायला, हौसाची रीत लक्षात ठेवण्यापेक्षा. तर हे तुम्ही BODMAS लक्षात ठेवा, ह्याने तुम्हाला क्रम लक्षात राहील. तुम्ही छान प्रॅक्टिस करा. नसेल समजत तर मला कमेंट्स म्हणून कळवा. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. Thank you.